सुप्रभातम. पैठणच्या मंदिरात हरिपाठानंतर सगळेच भक्त जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरीचा जयघोष करू लागलेत. एका छोट्याशा झोपडीतला आर्त विठ्ठल भक्त आपल्या माऊलीला अगदी आजिजीनं विनवू लागला, माय मज आजला तरी मंदिरात लवकर ने ना. कुर्म्या, तुझी काळजी करू करू तुझा बाप खपला. तू दळभद्र्या मेल्या, तुला ना ढोपरापासून हात ना गुडघ्यापासून पाय. आणि काय रे, कीर्तनात जाऊन ना तू टाळ बडवू शकत ना फेर धरू शकत, मग जाण्याचाच तो हट्ट कशापायी? अरे घरीच बस आणि छान भजनं म्हण. आये, अगं फक्त आजच्यालाच मला मंदिरात ने ना, यानंतर मी तुला कधीही ने म्हणणार नाही ग. आज आपल्या पैठणच्या भानुदास महाराजांचं कीर्तन आहे, कीर्तन संपून जाईल ग, मला लवकर पाटकुळी बसून ने ना. कार्ट्या कुर्म्या, तू काय आता लहान राहिला नाहीस, चांगला 22 वर्षाचा घोडा झालास की रे. आणि माझंही आता वय झालंय, तुला पाटकुळी बसून नेणं मला जड जातं रे. कसं बस कुरकुरत का होईना आईनं त्याला मंदिरात नेऊन एकदाचं सोडलं. कुर्मदास सरपटत सरपटत गेला. विठ्ठल नामाचा गजर सुरू झाल्यावर त्यानं आपले थोटे हातच जवळ घेऊन अगदी डोलायला सुरुवात केली. भानुदास महाराज पंढरीचा महिमा सांगत होते. पंढरपूर हे भूलोकीचं वैकुंठ आहे. सुखालागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीस जाई एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. पंढरीनाथाचा महिमा अगाध आहे, त्याच्या स्मरणानं सगळी दैवजात दुःखे दूर होतात. श्रवण करताना कुर्मदासाच्या मनात पंढरीला जाण्याची ओढ निर्माण झाली. कीर्तन संपल्यावर त्यानं सरपटत जाऊन भानुदास महाराजांना लवून प्रणाम केला. महाराज, आपण उद्या पंढरीच्या वारीला जाणार आहात ना? मी येऊ आपल्या सवे? कुर्मा बाळा, अरे धडधाकट माणसांना सुद्धा वारी कष्टाची असते बरं. गुरु महाराज, आपण केवळ हो म्हणा ना, आपल्या आशीर्वादानं मला बळ मिळेल आणि माझ्या केशवराजाचं दर्शन होईल. आपल्या वारीचा पहिला मुक्काम कुठे असणार ते सांगाल?
बाळा, आम्ही उद्या सकाळी निघणार बरं, आणि पहिला मुक्काम चंपावती नगरला असणार आहे. रात्री सगळे वारकरी निजले असताना कुर्मदासानं विठ्ठल नामाचा गजर केला, मायभूमीचा टिळा कपाळी लावला आणि गुरु महाराजांचं स्मरण करीत लोटांगण घालीत कधी सरपटत कधी गडगडत आपला प्रवास सुरू केला. सगळं शरीर रक्ताळलं, तरीही पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ त्याला स्वस्थ बसू देईना. मोठ्या कष्टानं तो चंपावती नगरीत पोचला. जे दिसतील त्या स्थानिक रहिवाशांच्या जवळ सरपटत जाऊन पायावर डोकं वाकवून विनंती करू लागला. माय बाप हो, पंढरीच्या वारीला निघालेले माझे श्री गुरु तुमच्या सौभाग्यानं ह्या गावी येत आहेत. कृपा करून त्यांच्या भोजन प्रसादाची व्यवस्था करा आणि पुण्यपदरात पाडून घ्या. सगळेच गावकरी उत्साहानं कामाला लागले. आपण पोहोचण्यापूर्वीच कुर्मदासानं सगळी व्यवस्था केल्याचं लक्षात येताच भानुदास महाराजांचे नेत्र सजल झाले. कुर्मा बाळा, अरे किती कष्ट घेतोस रे, सगळं शरीर रक्ताळलंय बघ तुझं. महाराज, आपल्या होकारानंच मला शक्ती प्रदान केली आहे बरं. आपला पुढचा मुक्काम कुठं आहे ते मात्र मला नक्की सांगा. बाळा, आम्ही उद्या मांजर सुंभ्याला थांबणार आहोत. तिथं देखील वारी पोहोचण्यापूर्वीच सरपटत जाऊन वारकऱ्यांच्या भोजन प्रसादाची कुर्मदासानं सोय केली. धडपडत सरपटत घसरत मजल दरमजल करीत अखेर कार्तिक शुद्ध दशमीला तो लहुळ क्षेत्री पोहोचला. भानुदास महाराज जेव्हा तिथं पोहोचले तेव्हा कुर्मदासाची अवस्था बघून त्यांच्या जीवाचा अगदी थरकाप झाला. कुर्मा, काय रे ही तुझी अवस्था? जखमांमुळे चक्क आतड्या बाहेर आल्यात, संपूर्ण शरीर तुझं रक्तबंबाळ झालंय. चल बाळा, मी तुला थोड्या अंतरासाठी कडेवर घेतो, आपण पंढरीला जाऊ. नाही महाराज, आता ते शक्य नाही. माझ्या अंगात त्राणच उरलं नाही. माझा जीव अगदी कासावीस झालाय. माझं पुण्यकर्म काहीतरी कमी पडलं म्हणून मला पंढरीला जाता आलं नाही. महाराज, पांडुरंगाला तुम्ही माझा नमस्कार कळवाल. एवढं बोलून तो बेशुद्ध पडला. जड अंतकरणानं कुर्मदासाचा निरोप घेऊन भानुदास महाराज पंढरीकडे निघालेत. इकडे भक्तवत्सलानं रुक्मिणी मातेला आज्ञा केली, माऊली होऊन वारकऱ्यांचा सांभाळ करावा. मी माझ्या परमभक्ताकडे लहुळ क्षेत्री जातोय.
पंढरपुरी संत नामदेवांचा कीर्तन सोहळा ऐन रंगात आला असताना ज्ञानदेव थबकलेत. विठ्ठल मूर्तीतनं चैतन्य बाहेर पडल्याचं त्यांच्या लगेच लक्षात आलं. शारंगधर मंदिराच्या बाहेर पडलेत. वैकुंठपती, आपण कुठं बरं निघालात? ज्ञानदेवा, मी कूर्मदासाचं दर्शन घेण्यासाठी अगदी अधीर झालोय. मधुसूदना, आम्ही देखील आपल्या समवेत येतो. इकडे अतिपरिश्रमानं ग्लानी आलेल्या कुर्मदासाचे डोळे कोटी सूर्याच्या प्रकाशानं दिपलेत. गरुडावर बसून आपल्या कैवाराला आलेलं बघताच त्याच्या सकल श्रमांचा परिमार्जन झालं. ते नयन मनोहर रूप बघून नेत्राचं पारणं पेटलं. ब्रह्मांड नायका, आपण ह्या विकलांग कुर्मासाठी आलात? कुर्मदासा, तू तर माझा लाडका भक्त आहे. त्रिभुवनातील सकळ वैभव मी तुझला देण्यास तयार आहे. तुझला मी निर्व्यंग करतो. ह्या व्यतिरिक्त तू जे काही मागशील ते मी देण्यास तयार आहे बाळा. मनरमणा, करुणा करा, पुढल्या जन्मी मज निर्व्यंग करा, म्हणजे माझी पायी वारी कधीच चुकणार नाही. ह्या जन्मी आपण केवळ मज चरणाश्रय द्यावा आणि इथंच वास्तव्य करावं. जगच्चालकानं आपल्या परमभक्ताचं मस्तक मांडीवर घेऊन प्रेमभरानं कुरवाळलं. पंढरीनाथानं लहुळला वास्तव्य करण्याचं मान्य केलं. अवघेचे सुखरूप झाल्याचा प्रत्यय परमभक्ताला आला. जन्मोजन्मीचा क्षीण संपला आणि भक्तानं पंढरीनाथाच्या चरणी आपला पंचभौतिक देह समर्पित केला. संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव ह्या अलौकिक सोहळ्याचे साक्षीदार होते. आजही आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जाण्यापूर्वी वारकरी लहुळच्या विठ्ठलाचं दर्शन घेतात. चंद्रभागेला जर पूर आला तर लहुळची विहीर देखील ओसंडून वाहते. अवघ्या विश्वाची माऊली असणाऱ्या जगच्चालक पांडुरंगाला आणि भक्त शिरोमणी कुर्मदासाला माझे कोटी कोटी प्रणाम.